खरेदी न झालेल्या हरभऱ्याचे भावांतर योजनेतून अनुदान मिळावं यासाठी शेतकऱ्यांच्या वतीने एक निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं. या निवेदनामध्ये असं म्हटलं आहे की हंगाम 2017-18 साठी राज्यात किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत हरभरा खरेदीसाठी नाफेडने शेतकऱ्यांनी NEML पोर्टलवर नोंदणी करणं अनिवार्य केलेलं होतं. त्या अनुषंगाने उस्मानाबाद जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी उस्मानाबाद जिल्हा खरेदी विक्री संघ येथे निर्धारित वेळेमध्ये नोंदणी केली. तसेच 13 जून 2018 पासून हरभऱ्याची खरेदी बंद केल्याचं शासनाने जाहीर केलं. तेव्हा अनेक शेतकरी आपला हरभरा देऊ शकले नाहीत, त्यामुळे त्यांना बाजारपेठेमध्ये कवडीमोल दराने तो हरभरा विकावा लागला. तसेच काही शेतकऱ्यांचा हरभरा घरीच पडून राहिल्यामुळे त्याला कीड लागून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. पुरेशा प्रमाणात गोदामे उपलब्ध नसल्याने अपेक्षित प्रमाणात हरभऱ्याची न झालेली खरेदी, राज्यातील मान्सूनचं आगमन आणि शेतकऱ्यांकडून होणारी अर्थसहाय्याची मागणी विचारात घेऊन 17-18 मध्ये किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत NEML पोर्टलवर नोंदणी केलेल्या हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना 1000 रुपये प्रति क्विंटल अर्थसहाय्य राज्य शासनाने मंजूर केलेलं होतं. मात्र उस्मानाबादच्या खरेदी केंद्रावर नोंदणी होऊनही मालाची खरेदी न झालेल्या तब्बल 200 ते 250 शेतकऱ्यांना केवळ एका तांत्रिक चुकीमुळे मदतीपासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. हरभऱ्याची आधारभूत किमतीने खरेदी 14 जून 2018 रोजी थांबविण्यात आली. तत्पूर्वी 12 आणि 13 जून या अखेरच्या 2 दिवसाच्या खरेदीचं 80 शेतकऱ्यांचं नियोजन करीत असताना खरेदी विक्री संघाच्या बोटचुकीमुळे 320 शेतकऱ्यांना हरभरा खरेदी विक्रीसाठी आणण्याचा 11/6/2018 रोजी मेसेज पाठविण्यात आला. खरेदी केंद्रावर ताण पडेल या भीतीपोटी तातडीने पुन्हा या शेतकऱ्यांना हरभरा आणू नका, चुकून मेसेज आला आहे असा दुसरा मेसेज त्याच दिवशी पाठविण्यात आला. लागोपाठ 2 मेसेजमुळे शेतकरी संभ्रमित झाले. मात्र मेसेज गेलेल्या मात्र हरभरा खरेदी न झालेल्या अनेक शेतकऱ्यांचा माल खरेदी झाल्याचं समजून त्यांची नावं अनुदान देण्याच्या यादीतून वगळण्यात आली. वास्तविक पाहता यामध्ये संपूर्ण चूक खरेदी विक्री संघाची आहे. या चुकीमुळे शेतकऱ्यांना दुष्काळामध्ये मिळणाऱ्या मदतीपासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. यामध्ये जिल्हा मार्केटिंग अधिकारी काहीही प्रतिसाद देण्यास तयार नाही. अनुदान मिळणार नाही असं सांगून शेतकऱ्यांना अपमानास्पद वागणूक मिळत आहे. त्यासाठी या निवेदनाच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून शासनाकडून मिळणाऱ्या या अनुदानासाठी योग्य तो सर्वतोपरी सहकार्य करून अनुदान मिळवून द्यावं असं या प्रसंगी म्हटलं आहे. शेतकऱ्यांसह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते.
खरेदी विक्री संघ हरभरा खरेदी करण्यासाठी आम्ही सर्व शेतकऱ्यांनी ऑनलाईन केलेला होता. ऑनलाईन केलेला असताना त्यांनी 12 जून रोजी आम्हाला मेसेज द्यावा लागला, तुम्ही खरेदी केंद्रावर हरभरा तुमचा घेऊन येण्यात यावे.
आणि नंतर एक तासापूर्वी तासानंतर त्याने एक असा मेसेज पडला की हा मेसेज चुकून आमच्याकडून आमच्या तांत्रिक अडचणीमुळे आलेला आहे, तरी हरभरा खरेदी केंद्रावर पुढील आमची सूचना आल्याशिवाय हरभरा खरेदी केंद्रावर हरभरा घेऊन येऊ नये अशी त्यांनी मेसेज केला आम्हाला. आणि आत्ता काय झालं आहे, आम्हाला त्या लाभापासून वंचित झाले शेतकरी, आमचे 225 लोकांना वंचित केले त्या लाभापासून. हरभरा खरेदी संघ खरेदी विक्री संघाकडून हरभरा खरेदी विक्री संघाने वरील कार्यालयास कळवलेलं असताना सुद्धा आज रोजी आम्ही एवढे शेतकरी 225 शेतकरी त्या लाभापासून वंचित आहोत.
माननीय मुख्यमंत्री साहेबांनी ज्या शेतकऱ्याचा ऑनलाईन हरभरा केला होता त्याची खरेदी झालेली नाही. त्या संदर्भात जे शासनाने ज्या शेतकऱ्याचा माल खरेदी केलेला नाही त्यांच्यासाठी प्रति क्विंटल 1000 रुपये अनुदान शासनानं जाहीर केलं होतं. त्या संदर्भात जे आम्ही जे ऑनलाईन केलं होतं त्यांनी आम्हाला मेसेज पाठवला की खरेदी केंद्रावर माल घेऊन या 12 जूनला. मग आम्ही लगेच पुढील दुसरा मेसेज एक आला की आम्ही पुढील मेसेज पाठवल्या, म्हणजे आलेला मेसेज हा चुकून आलेला आहे आणि पुढील मेसेज आम्ही पाठवल्यानंतर माल घेऊन या. आणि त्या ह्यांच्या या मेसेजच्या चुकीमुळं आज जे शासनाचे आम्हाला जे प्रति क्विंटल 1000 रुपये जे अनुदान मिळणार आहे त्यापासून आज 225 शेतकरी हे अनुदानापासून वंचित राहिलेले आहेत. तरी शासनाने आता पाठपुरावा करून जे 225 शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 1000 रुपये प्रमाणे जे अनुदान दिलेलं आहे ते यांना देण्यात यावे.